नमस्कार, माझं नाव निखिल पाटील, राहणार चांगदेव, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. माझ्याकडे बावीस एकर केळीची शेती आहे आणि मी Autofarm कंपनीचे मोबाईल ऑपरेटेड वॉल माझ्या शेतीमध्ये बसवलेले आहे. Autofarm कंपनीचे मोबाईल ऑपरेटेड वॉल बसवल्यामुळे माझे पाणी नियोजन सोपे झाले आहे. रात्री बेरात्री सहज मी मोबाईलद्वारे माझे वॉल चेंज करू शकतो, दुसऱ्या प्लॉटवरती पाणी लावू शकतो. Autofarm कंपनीची ही सिस्टीम वापरण्यास सोयीस्कर आहे. माझे वडीलसुद्धा ही सिस्टीम सहजरित्या हाताळू शकतात. माझी शेती चांगदेव येथे आहे आणि मी राहण्यास जळगाव येथे राहतो. साठ किलोमीटर लांबून मी माझ्या शेतीचे वॉल चालू बंद करणे, शेड्यूल लावणे या गोष्टी सहजरित्या करू शकतो. केळी पिकामध्ये पाणी नियोजन खूप महत्त्वाचे आहे. ॲटोफार्मची सिस्टीम बसवल्यामुळे पाणी नियोजन करणे अगदी सोपे झाले आहे. पाणी नियोजन योग्य झाल्यामुळे माझ्या उत्पन्नात वाढ झाली आहे. ॲटोफार्मची सिस्टीम बसवण्यासाठी तुम्हाला सेंट्रलाइज पाईपलाईन करण्याची आवश्यकता नाही. तुमची जी पाईपलाईन आहे त्याच पाईपलाईनवरती हे वाल बसवले जाऊ शकते. अशा प्रकारच्या इतर कंपन्यांच्या सिस्टीम महाग पण आहेत आणि त्यांना सेंट्रलाइज करण्याची आवश्यकता असते. या सिस्टीमला सेंट्रलाइज करण्याची आवश्यकता नाही. कुठलीही सिस्टीम वापरण्यासाठी सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो आणि Autofarm कंपनीकडनं मला हा सपोर्ट योग्यरित्या मिळत आहे. त्यांचे म मनस्वी आभार मानतो. सर्व shetkari बांधवांना मी सांगू इच्छितो, ॲटोफार्मची ही सिस्टीम उत्कृष्ट आहे आणि आपण बसवायला काही एक हरकत नाही.